मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 64 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. अती मूढ त्या दृढ बुद्धी असेना, अती काम त्या राम चित्ती वसेना, अती लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अती विषयी सर्वदा दैन्यवाणा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामीने मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की जो व्यक्ती अज्ञानी असतो त्याच्याकडे दृढ बुद्धी असू शकत नाही. जिथे काम वासना असतील त्याच्या चित्ती राम नामाचा वास राहणार नाही. अति लोभ केला की अस्वस्थता ही होणारच. अति विषय वासना ठेवणारा सदैव दिनदुबळाच राहील. मित्रांनो, राम नामाचं अमृत हे दृढ बुद्धी व शांत चित्त असणाऱ्यांनाच मिळतं. जर आपल्या आयुष्यात अज्ञान, लोभ, मोह, विषय वासना या गोष्टी असतील तर त्या ज्ञान वाढवण्यास व चित्त आणि मन शांत ठेवण्यास देणार नाहीत. म्हणूनच अशा भरकटलेल्या मनाला शिस्त लावणं फार गरजेचं आहे, ज्याकरिता ईश्वर चिंतन, नामस्मरण व भक्ती हाच एकमेव उपाय आहे. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जो व्यक्ति अज्ञानी है उसकी बुद्धि कभी तेज नहीं हो सकती. जहां काम वासना है वहां राम नाम का निवास नहीं रहेगा. बहुत ज्यादा लालच से सिर्फ परेशानी ही होगी. जिस व्यक्ति में बहुत ज्यादा कामुक इच्छाएं होती है वह हमेशा कमजोर और लाचार रहेगा. दोस्तों, राम नाम का अमृत केवल तेज बुद्धि और शांत मन वाले लोगों को ही मिलता है. अगर हमारे जीवन में अज्ञान, लालच, आसक्ति और कामुक इच्छाएं जैसी चीजें हैं तो वे हमारा ज्ञान बढ़ने और हमारे मन को शांत रहने नहीं देगी. इसलिए ऐसे भटकते मन को अनुशासित करना बहुत जरूरी है, जिसका एकमात्र समाधान भगवान का ध्यान, उनके नाम का जप और भक्ति है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says a person who is ignorant cannot have a strong intellect. Where there is lust, the name of Ram will not reside there. Excessive greed will only lead to trouble. One who has excessive sensual desires will always remain weak and helpless. Friends, the nectar of the name Ram is available only to those with a strong intellect and a Peaceful mind. If there are things like ignorance, greed, attachment and sensual desires in our life, they will not allow our knowledge to increase and our mind to remain calm. Therefore, it is very important to discipline such a wandering mind. The only solution to this is meditation on God, chanting of His name and devotion.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.